Ladki Bahin योजनेबाबत अनेक अपडेट समोर येत आहेत. लाडकी बहीण योजनेत महिलांना सध्या पंधराशे रुपये दर महिन्याला दिले जात आहेत. दरम्यान आता लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. एकवीसशे रुपयांबाबत अदिती तटकरे यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. लाडक्या बहिणींना या अर्थसंकल्पीय अधिवेशनात तरी एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता कमी आहे. लाडकी बहीण योजनेबाबत अनेक प्रश्न काल विधानसभेत विचारण्यात आले. लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये कधी मिळणार यावर अदिती तटकरे यांनी उत्तर दिले आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये या अर्थसंकल्पात दिले जाणार असल्याची घोषणा आम्ही कधीच केली नव्हती. जाहीरनामा हा पाच वर्षासाठी असतो असं अदिती तटकरे म्हणाल्या. अदिती तटकरेंच्या या वक्तव्यामुळे महिलांमध्ये वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. लाडकी बहीण योजनेत एकवीसशे रुपये यंदाच्या अर्थसंकल्पात मिळतील अशी कोणतीही चिन्हे दिसत नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींना आता पुढच्या वर्षीच्या अर्थसंकल्पाची वाट पाहावी लागणार असल्याचे दिसत आहे. लाडकी बहीण योजनेबाबत यंदाच्या अर्थसंकल्पात निर्णय होईल असं सांगितलं जात होतं. मात्र अदिती तटकरे यांच्या या वक्तव्यामुळे संभ्रम निर्माण झाला आहे. लाडकी बहीण योजनेतून नऊ लाख महिलांना अपात्र करण्यात आले आहे. त्यामुळे त्यांना फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा हप्ता मिळणार नाहीये. या योजनेतून पन्नास लाख महिला अपात्र होण्याची शक्यता ही वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.